नमस्कार, माता हिंगलाज टीव्ही बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवातीला पाहूया दिवसभरातील काही ठळक घडामोडी. परशुराम चौकात जलसेवेचा शुभारंभ. सेवानिवृत्त ITI सहकारी ग्रुप धुळेचे स्नेह संमेलन संपन्न. धुळ्यात मराठी विज्ञान परिषदेतर्फे विज्ञान दिन साजरा. पदोन्नती मुख्याध्यापिका श्रीमती शोभा पवार यांचा सेवापूर्ती कार्यक्रम संपन्न. मराठी भाषा गौरव दिनानिमित्ताने फिल्मी तारे शिवाजी पार्कवर. न्याहळोद येथे महाशिवरात्रीनिमित्त भाविकांनी घेतले महादेवाचे दर्शन. आणि न्याहळोद येथे शिव गोरक्ष योगी आनंद कुटियाचे भूमिपूजन संपन्न. आता पाहूया बातमीपत्र विस्ताराने. Dhule शहरातील शिवाजी रोडवरील भगवान परशुराम चौकात उन्हाळ्याच्या पार्श्वभूमीवर जलसेवा देण्यात येते. या उपक्रमाचा शुभारंभ आमदार अनुप अग्रवाल यांच्या हस्ते करण्यात आला. उन्हाळ्याच्या पार्श्वभूमीवर जीव कासावीस होतो, तहान लागते, त्यामुळे वाटसरूंची तहान भागवण्यासाठी आज या जलसेवेचा शुभारंभ करण्यात आला. यासाठी 40 थंड पाण्याच्या जारची व्यवस्था करण्यात आली आहे. याप्रसंगी भाजपाचे जिल्हाध्यक्ष गजेंद्र अंपळकर, उद्योजक प्रशांत मोराणकर, ठेकेदार प्रसाद जोशी आदी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. या उपक्रमासाठी विविध समाज बांधवांकडून सहकार्य लाभले आहे. कार्यक्रम यशस्वीतेसाठी अनिल दीक्षित, शेखर कुलकर्णी, PA Kulkarni, Ramesh Kulkarni, Jayesh Wawde, यांनी योगदान दिले.
परंतु कदाचित जेलचे ज्या फॉर्मॅलिटीज आहे आणि ज्या परवानग्या लागतात त्या कदाचित होणं शक्य नाही आहे. तरी आपण काम अजून थांबवून ठेवलेलं आहे. तो असा चौक आपण मागतोय आणि तिथं चांगला असं परशुराम चौक आपल्या उभारायचा मानस होता, परंतु अजून ती जागा आपल्याला मिळालेली नाही आणि कदाचित मिळणार पण नाही. जेलच्या ज्या अटी आहेत त्याप्रमाणे त्या मिळत नाही आहे, परंतु आपण प्रपोजल वरती सरकारकडे पाठवलेलं आहे, म्हणून ते काम थांबलेलं आहे. तर प्रयत्नशील आहोत, नाही तर याच ठिकाणी काहीतरी बघू, कुठंतरी जागा व्यवस्थित जर याच कोपऱ्याला कुठं मिळाली तर चांगलं असं चौक आपण या ठिकाणी डेव्हलप करू. कारण की पुतळे हे सर्व लावण्यासाठी फार परवानग्या लागतात आणि त्या परवानग्या सध्या आपल्याला मिळत नाही. जर जास्त अडचणीचं झालं तर आपण मध्ये सर्कल करून या ठिकाणी जेव्हा हा पूल आपण मोठा करणार आहोत, या पूलची पण हाईट आपण वाढवतोय, यालाही आपण 12 कोटी रुपये शासनाकडे आता मागणी केलेली आहे आणि मार्चमध्ये ते मंजूर पण होणार आहे. या पूलची पण या मोरीची उंची आपण वाढवतोय आणि ती वाढल्यानंतर गणपती मंदिरच्या पायरीला ती येईल, म्हणजे त्याच्यामुळं गणपती मंदिर आणि कालिका माता मंदिर दोघांनाही कुठलंच अडचण येणार नाही अशा प्रकारे ते पूलची आपण उंची वाढवतोय पंचमुखी. तर झाल्यानंतर मग आपण मध्ये सर्कलचा विचार करू आणि तेव्हा मग त्याला परशुरामचं जे शस्त्र होते भगवानांचे परशु, तेच फक्त आपण त्या ठिकाणी लावू आणि एक चांगला चौक करायचा आपण प्रयत्न करू. तर सर्वांची क्षमा मागतो, उशीर झाल्यानंतर.
गोंदूर येथे 28 फेब्रुवारी रोजी सेवानिवृत्त ITI सहकारी ग्रुप धुळेचे स्नेह संमेलन संपन्न झाले. अल्पोहार, दीप प्रज्वलन, उद्घाटन, दिवंगतांना श्रद्धांजली अशी कार्यक्रमाची रूपरेषा होती. पहिल्या सत्रात सकाळी 10 ते 10:30 वाजेपर्यंत स्वागत, अल्पोहार, 10:30 ते 11 दीप प्रज्वलन, उद्घाटन, त्यानंतर दिवंगत नागरिकांना श्रद्धांजली वाहण्यात आली. त्यानंतर प्रास्ताविक सादर करण्यात आले. 11 ते 2 दरम्यान डॉक्टर अभिनय दरवडे यांचे आजी आजोबांना मार्गदर्शन लाभले. तसेच प्रमुख पाहुणे म्हणून आर्ट ऑफ लिव्हिंग ज्येष्ठ प्रशिक्षक सतीश लोहालेकर यांनी या ठिकाणी ध्यान साधना, जीवन जगण्याची कला अवगत व्हावी, आरोग्य उत्तम कसे राहील यावर या ठिकाणी मोलाचे असे मार्गदर्शन केले. 12 ते 1 दरम्यान आजी आजोबा नागरिकांचा या ठिकाणी खेळ कार्यक्रम घेण्यात आला. त्यानंतर 1 ते 2 दरम्यान सुरूची भोजन व्यवस्था करण्यात आली. दुसऱ्या सत्रात 2 ते 4 दरम्यान 75 ते 80 वर्षावरील सभासदांचा सत्कार कार्यक्रम संपन्न झाला. त्यानंतर सेवानिवृत्त सभासद बंधू भगिनी यांचे विविध गुणदर्शन कार्यक्रम पार पडले.
4 ते 5 एकत्रित नृत्य गाणे या ठिकाणी सादर करण्यात आले. सभासदांचा या ठिकाणी सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाचे आयोजन सेवानिवृत्त ITI सहकारी ग्रुप धुळेचे अध्यक्ष DD Chaudhari, उपाध्यक्ष VP More, MP Ahirao, BK Nikam, KB Pathak, KT Chaudhari, HD Thombare, VH Desale, PT Patil, RC Patil, AJ Marathe, GB Gawali, JN Girase आदींनी या कार्यक्रमासाठी अथक योगदान दिले. यावेळी सूत्रसंचालन सुनीता दुसाने, बीबी सोनार यांनी केले.
तर या आमच्या संघटनेमार्फत आम्ही दरवर्षी सेवानिवृत्तांचा एक गेट टुगेदर सांस्कृतिक कार्यक्रम घेत असतो. याच्यामध्ये आम्ही सर्व कुटुंबासकट एकत्र येतो, फॅमिली सकट येतो आणि एकमेकांचे विचारांची देवाणघेवाण करतो, एकमेकांच्या अडचणीत एकमेकांना मदत करतो आणि अशा पद्धतीने आम्ही हा कार्यक्रम साजरा करतो. या ठिकाणी आम्ही प्रत्येक वेळेला एक डॉक्टर चांगले बोलवतो की जे ते आम्हाला योग्य पद्धतीने मार्गदर्शन करतील. एक वकील साहेब बोलवतो की जे आम्हाला कायदेशीर काही अडीअडचणी असतील त्याच्यासाठी मार्गदर्शन करतील आणि एक आध्यात्मिक व्यक्ती बोलवतो की जे आम्हाला आध्यात्मिक मार्गदर्शन करेल. अशा पद्धतीने आम्ही हे कार्यक्रम साजरे करत असतो आणि याच्यासाठी पूर्ण कमिटीचा आणि सर्व सभासदांचा आम्हाला मनापासून सहकार्य मिळत असतं. या सर्वांचा मी आभारी आहे. धन्यवाद.
मराठी विज्ञान परिषद धुळेतर्फे दरवर्षी विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात येत असतं. यावर्षी देखील राष्ट्रीय विज्ञान दिन या कार्यक्रमाचं आयोजन करून राष्ट्रीय विज्ञान दिन साजरा करण्यात आला. दिनांक 22 रोजी सकाळी 8 वाजता न्यू सिटी हायस्कूल Dhule येथे विकसित भारतासाठी विज्ञान व नवनिर्मिती या क्षेत्रातील जागतिक नेतृत्वाच्या दृष्टीने युवकांना सक्षम करणे या विषयावर प्राध्यापक डॉक्टर RM Shewale यांचे व्याख्यान झाले. दिनांक 25 रोजी सकाळी 8 वाजता महाराणा प्रताप माध्यमिक विद्यालय देवपूर येथे, दुपारी 2 वाजता ZB Patil high school Deopur येथे वयात येताना मुलांसाठी हा DVD show प्राध्यापक डॉक्टर RM Shewale यांनी सादर केला. तसेच दिनांक 25 रोजी दुपारी 4 वाजता आबासाहेब HB Patil माध्यमिक विद्यालय देवपूर येथे विकसित भारतासाठी विज्ञान व नवनिर्मिती या क्षेत्रात युवकांना सक्षम करणे या विषयावर प्राध्यापक डॉक्टर RM Shewale यांचे व्याख्यान झाले. राष्ट्रीय विज्ञान दिनी 28 रोजी दुपारी 2 वाजता राजे संभाजी माध्यमिक विद्यालय देवपूर येथे वयात येताना मुलींसाठी DVD show या कार्यक्रमाने या कार्यक्रमाची सांगता झाली. या सर्व कार्यक्रमांचा जास्तीत जास्त विद्यार्थी, शिक्षक, पालक व विज्ञानप्रेमी नागरिकांनी लाभ घेतला. कार्यक्रमाच्या आयोजनासाठी मराठी विज्ञान परिषद Dhule विभागाचे किशोर पाटील अध्यक्ष, प्राचार्य ना. कौ पाटील उपाध्यक्ष, उत्तर महाराष्ट्र विद्यापीठाचे माजी कुलगुरू प्राचार्य डॉक्टर KB Patil उपाध्यक्ष, तसेच VI Dapke कोषाध्यक्ष, कार्यकारिणी सदस्य प्राध्यापक MS Patil व इतर पदाधिकारी यांचे सहकार्य व मार्गदर्शन लाभले. संयोजक व तज्ज्ञ मार्गदर्शक म्हणून मराठी विज्ञान परिषद विभागाचे कार्यवाह प्राध्यापक डॉक्टर शेवाळे, यांनी कामकाज पाहिले. धुळेतील संबंधित शाळेतील मुख्याध्यापक व मुख्याध्यापिका VN Halkare, NU Patil, Aparna Patil, Uday Torwane, Sanjeev Patil, Sharmila Shinde त्यांचे सर्व सहकारी शिक्षक व सहकारी यांचे मार्गदर्शन व सहकार्य लाभले.
सर्वांना कल्पना आहे, आज 28 फेब्रुवारी राष्ट्रीय विज्ञान दिन सर्व देशभर साजरा होत आहे. Dhule शहरात मराठी विज्ञान परिषदेतर्फे राष्ट्रीय विज्ञान दिनानिमित्त विविध व्याख्यानं, DVD शोचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यानुसार आजचा राजे संभाजी विद्यालय या शाळेतील आजचा हा समारोपाचा कार्यक्रम, यानिमित्त सर्व मुलींसाठी वयात येताना हा DVD show आम्ही मराठी विज्ञान परिषद Dhule विभागातर्फे सादर करत आहोत. सगळ्यांना कल्पना आहे की 28 फेब्रुवारी राष्ट्रीय विज्ञान दिन आपण का साजरा करतो. भौतिकशास्त्रात आजपर्यंत मिळवलेले, भारतात राहून भारतात संशोधन करून भारतातल्याच प्रयोगशाळांचा वापर करून नोबेल पुरस्कार मिळवलेले एकमेव शास्त्रज्ञ म्हणजे चंद्रशेखर व्यंकटरमण. त्यांना नोबेल पुरस्कार मिळाला आणि 1987 मध्ये तत्कालीन सचिव डॉक्टर वसंतराव गोवारीकर यांनी एक कल्पना मांडली. त्यावेळी पंतप्रधान होते राजीव गांधी, की आपण राष्ट्रीय विज्ञान दिन साजरा करूया आणि ती कल्पना उचलून राजीव गांधींनी या कल्पनेला मान्यता दिली आणि 1987 पासून दर 28 फेब्रुवारीला आपण राष्ट्रीय विज्ञान दिन साजरा करतोय. त्यानुसार आजचा राष्ट्रीय विज्ञान दिनाचा हा सोहळा. या शाळेने नेहमीच या कार्यक्रमाला प्रोत्साहन दिलेलं असतं आणि असे अनेक कार्यक्रम आम्ही दरवर्षी या शाळेमध्ये घेऊन येत असतो. याआधी शासनाने सुचवलेल्यानुसार आपल्याला विकसित देशांमध्ये जायचंय असे आपले पंतप्रधान नेहमीच सांगत असतात. त्यानुसार जागतिकीकरणामध्ये विकसित जर व्हायचं असेल तर विज्ञान आणि तंत्रज्ञानाच्या नवनिर्मिती क्षेत्रात युवकांना सक्षम करणे हा या राष्ट्रीय विज्ञान दिनानिमित्ताचा विषय आहे आणि या विषयाला अनुसरून म्हणून अनेक व्याख्यानं मराठी विज्ञान परिषदेतर्फे Dhule शहरातनं आयोजित करण्यात आली होती. त्यामध्ये सुरुवात झाली 22 फेब्रुवारीला न्यू सिटी हायस्कूलमध्ये, तिथं एक व्याख्यान झालं. त्यानंतर 24 फेब्रुवारीला जिजामाता विद्यालयात तिथं मुलींसाठी DVD show झाला. त्यानंतर 25 फेब्रुवारीला एकूण 3 कार्यक्रम झाले. त्यातला पहिला कार्यक्रम झाला महाराणा प्रताप शाळेत, तिथं DVD show मुलांसाठी दाखवण्यात आला. त्यानंतर दुपारी मयूर शाळेमध्ये एक व्याख्यान झालं याच विषयावरती आणि त्यानंतर समारोपाचा कार्यक्रम 25ला झाला HB Patil माध्यमिक विद्यालयात, त्या शाळेतही व्याख्यानाचा कार्यक्रम झाला आणि आजचा आपला हा शेवटचा कार्यक्रम. मराठी विज्ञान परिषदेतर्फे प्राध्यापक डॉक्टर RM Shewale, कार्यवाह.
श्रीमती शोभा लोटन पवार, पदोन्नती मुख्याध्यापिका ह्या जिल्हा परिषद शाळा क्रमांक 5, शिंदखेडा, जिल्हा Dhule येथून 34 वर्षाच्या प्रदीर्घ सेवेनंतर दिनांक 28 फेब्रुवारी 2025 रोजी सेवानिवृत्त झाल्या. त्यानिमित्ताने त्यांचा सेवापूर्ती निरोप समारंभ छोटेखानी कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. बिजासणी मंगल कार्यालय, स्टेशन रोड, शिंदखेडा, जिल्हा Dhule येथे हा कार्यक्रम दिनांक 27 फेब्रुवारी 2025 रोजी संपन्न झाला. या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून ताई सौ रजनीताई अनिल वानखेडे, प्रथम महिला लोकनियुक्त माननीय नगराध्यक्षा, शिंदखेडा नगर परिषद ह्या होत्या. डॉक्टर किरण कुवर मॅडम, प्राथमिक जिल्हा शिक्षणाधिकारी, जिल्हा परिषद Dhule यांच्या शुभ हस्ते निरोप समारंभ कार्यक्रम पार पडला. प्रमुख पाहुणे म्हणून रावसाहेब अनिल लालचंद वानखेडे, गटनेते तथा माजी नगरसेवक, नगर परिषद शिंदखेडा, भाऊसाहेब नारायण बाजीराव पाटील, सभापती, मार्केट कमिटी शिंदखेडा, तात्यासाहेब रामकृष्ण दोधा पाटील, माजी आमदार शिंदखेडा, भाऊसाहेब सुरेश दयाराम देसले, माजी सभापती, पंचायत समिती शिंदखेडा, RD वाघ साहेब, BDO panchayat समिती शिंदखेडा, सिद्धार्थ नगराडे साहेब, उपजिल्हा शिक्षणाधिकारी योजना, जिल्हा परिषद Dhule, CK Patil साहेब, गट शिक्षणाधिकारी, पंचायत समिती शिंदखेडा, माननीय खर्डे साहेब, विस्तार अधिकारी, पंचायत समिती शिंदखेडा, चुडामण बोरसे साहेब, केंद्रप्रमुख, पंचायत समिती शिंदखेडा यांची विशेष उपस्थिती होती. तसेच अनमोल सहकार्य नानासाहेब निशांत रंधे, नानासाहेब RY Pawar, Bapusaheb Umakant Biraris, Annasaheb Ashok Gulabrao Pawar, Abasaheb Arun Jagannath Baisane, Dadasaheb doctor Ravindra Bhaurao Desale, Abasaheb CN Desale, Nanasaheb Bhagwan Bajirao Pawar, Dadasaheb Sanjay Kuwarsaheb, Dadasaheb Sanjay Poddar, Bhausaheb Manohar Gorakh Patil, Dadasaheb Bhila Barku Patil यांचे लाभले. निरोप समारंभात श्रीमती शोभा लोटन पवार यांचा सत्कार करून त्यांना भावी वाटचालीच्या शुभेच्छा देण्यात आल्या.
प्रेम करणाऱ्या सगळ्या महिला, कनिष्ठ महिला, आमच्या BC महिला, सगळ्या महिलांनी भरभरून प्रेम दिलेलं आहे. त्याबद्दल मी सर्वांचं प्रथम आभार मानते. सगळ्यांना पाहून खूप आनंद झालेला आहे. मी फक्त मेसेज टाकलेला आहे आणि त्याच्यावर त्या या ठिकाणी हजर झालेले आहे. असो, हे बघा, या ठिकाणी मला खूप सांगावंसं वाटत होतं आणि माझ्या आधीच खूप जणांनी खूप काही सांगितलं. नियोजित नसताना बरेच जण या ठिकाणी येऊन उभे राहिलेले आहेत. पण मी थोडक्यात सांगते. या सगळ्या श्रेयाला, म्हणजे या सगळ्या माझा जो आजपर्यंत जो काही मी कार्यक्रम केलेला आहे, याला सगळ्यात महत्वाची माझ्या सासूचा कर्तव्य आहे. म्हणजे माझ्या सासूला मोलाचं काम केलेलं आहे. आज का चार मुलांना सांभाळून नोकरी करणं साधी गोष्ट नाही. हा, सगळ्यात महत्वाचं माझ्या सासूचं काम बोलायचं. प्रथम माझे बापू आज या ठिकाणी नाही. आज त्यांनी आज थोडा पाहिला असता त्यांना खूप आनंद झाला, कारण त्यांनी खूप लोकांना शिक्षक तयार केलेले. प्रत्येक घराघरामध्ये माझ्या वडिलांचे विद्यार्थी आहेत आणि त्याचं श्रेय मला कसं बँकेत मिळालंय. सगळ्यात जास्त कसं बँकेत मतदान हे मला माझ्या वडिलांच्या विद्यार्थ्यांमुळे मिळालं. आणि कसं बँकेचा आमचा कुठलाही पायंडा नव्हता, माझ्या वडिलांच्या रक्तात नव्हतं राजकारण, माझ्या वडिलांच्या रक्तात नव्हतं, पण हे सगळं आमच्या बांगरे साहेबांमुळे झालं. त्यांच्या आयातच राजकारण आहे, म्हणून त्यांच्या मागे खंबीरपणे उभं राहणं हे मी माझं कर्तव्य समजत होती. आणि त्यांच्यासाठी का असेना पण मी त्यांच्याबरोबर राजकारणात उभी राहिली आणि एक नाही, दोन नाही तर तीन वेळा मी कसं बँकेत निवडून आले. तीन वेळा.
मराठी भाषा गौरव दिनानिमित्ताने महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे विविध पुस्तकांचा प्रकाशन सोहळा व पुस्तक विक्रीच्या स्टॉलचे उद्घाटन सुप्रसिद्ध गायिका आशाताई भोसले व गीतकार जावेद अख्तर यांच्या हस्ते करण्यात आले. विविध लेखणींच्या माध्यमातून कवींनी मराठी भाषा टिकवली. यासाठी मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळावा यासाठी मराठी प्रेमींनी शासनाकडे दाद मागितली आणि आपल्या मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळाला म्हणून मराठी प्रेमींना अभिमान वाटावा असा हा आजचा कार्यक्रम मनसेतर्फे आयोजित करण्यात आला होता. यासाठी 4 दिवस चालणारे हे पुस्तक विक्री प्रदर्शन लोकांसाठी खुले करण्यात आले आहे. मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या अध्यक्षतेखाली या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. सिनेसृष्टीतील मराठी कलाकार आणि हिंदी कलाकार यांनी या मराठी भाषा गौरव दिनानिमित्त या कार्यक्रमात उपस्थिती दर्शवली. सुप्रसिद्ध गायिका आशाताई भोसले, प्रसिद्ध गीतकार जावेद अख्तर, अभिनेता अशोक सराफ, रितेश देशमुख, दिग्दर्शक नागराज मंजुळे, महेश मांजरेकर, सिद्धार्थ जाधव, अभिनेत्री सोनाली बेंद्रे, शर्वरी वाघ, छावा चित्रपटाचे अभिनेते विकी कौशल यांसह अनेक दिग्दर्शक उपस्थित होते. अभिनेता विकी कौशल याने कुसुमाग्रज लिखित कणा ही कविता सादर केली. उपस्थित मान्यवरांनी आपापल्या परीने कविता लोकांपुढे सादर केल्या. योगेश साबळे, विरार प्रतिनिधी. महाशिवरात्री उत्सव भाविक भक्तांसाठी एक आनंदाची पर्वणीच असतो. दिवसभर उपवास, भजन, आरती करून भगवान महादेवाची आराधना करण्यात येत असते.
महाशिवरात्रीच्या पावन पर्वावर न्याहळोद येथील महादेव मंदिरात भाविक भक्तांनी दर्शन घेतले. आलेल्या भाविक भक्तांना महादेव मंदिर संस्थानातर्फे व दात्यांतर्फे साबुदाणा खिचडी, फराळ, केळी, बोरं, खजूर वाटप करण्यात आले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी ग्रामस्थांनी मोलाचे सहकार्य केले. न्याहळोद प्रतिनिधी हंसराज वाघ. महाशिवरात्रीच्या पावन पर्वावर Dhule तालुक्यातील न्याहळोद येथे शिव गोरक्ष योगी आनंद कुटियाचे भूमिपूजन सिद्धियोगी माधवनाथ महाराज व नारायणदादा बोरसे यांच्या हस्ते करण्यात आले. शेताची मंदिरासाठी जागा देणारे दाते आसाराम महादू रोकडे, चुडामण महादू रोकडे, सुनील महादू रोकडे यांचा या ठिकाणी सन्मान करण्यात आला. आनंद कुटियातील धुनी 7.5 वर्षापासून अखंड तेवत ठेवणारे, गौरी पुरवणारे दाते योगेश रमेश वाघ, रमेश डोंगरवाघ, अमोल दिलीप शेटे, प्रकाश पुरुषोत्तम गुरव यांचा यावेळेस सत्कार करण्यात आला. रात्रभर भजनाचा कार्यक्रम झाला. आलेल्या भाविक भक्तांना साबुदाणा खिचडीचं वाटप करण्यात आलं. न्याहळोद प्रतिनिधी हंसराज वाघ.
यमले केलं जे होठेच नाही गई आनंद माय गायना मामा केलं जे. आव घरदार सोडी बंधन मायान तोडी अन दोन्ही बावचा केत लायल जे. कोठेच नाही गई आनंद माय गायना मामा केलं जे. झाले लेवाना वै अनुभव त्यांनी अगदी गारणा येव. डोळ्याला इसन उभा तुराय त्यान बाबान मन मालय. अरे खुर्चीवर बाबान पुढा माटीवर, खुर्चीवर बाबा म्हणा पुढा माटीवर, शेंगदाणा फुटाणा त्या माठेला शे.
शेवटी पुन्हा एक नजर ठळक घडामोडींवर. परशुराम चौकात जलसेवेचा शुभारंभ. सेवानिवृत्त ITI सहकारी ग्रुप Dhule चे स्नेह संमेलन संपन्न.
धुळ्यात मराठी विज्ञान परिषदेतर्फे विज्ञान दिन साजरा. पदोन्नती मुख्याध्यापिका श्रीमती शोभा पवार यांचा सेवापूर्ती कार्यक्रम संपन्न. मराठी भाषा गौरव दिनानिमित्ताने फिल्मी तारे शिवाजी पार्कवर. न्याहळोद येथे महाशिवरात्रीनिमित्त भाविकांनी घेतले महादेवाचे दर्शन. आणि न्याहळोद येथे शिव गोरक्ष योगी आनंद कुटियाचे भूमिपूजन संपन्न. आणि याचबरोबर माता हिंगलाज टीव्हीचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत राहा फक्त माता हिंगलाज टीव्ही. जय हिंगलाज.